पुण्यातील धक्कादायक प्रकार, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या स्थानिक लोकांनी फोडली बेकरी. एक्सपायर मटेरियल विकल्यामुळे आंबेगाव पठार परिसरातील ही घटना आहे आणि बेकरीतील जे प्रोडक्ट्स होते ते एक्सपायर झाल्यामुळे ती बेकरी फोडण्यात आलेली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग बातमी पुण्यातून आपण पाहतोय. पुण्यामध्ये अतिशय धक्कादायक प्रकार सुरू होता आणि त्यानंतर भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या स्थानिक लोकांनी ही बेकरी फोडली. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो एक्सक्लुझिव्ह दृश्य Zee चोवीस तासवर. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, अतिशय धक्कादायक प्रकार पुण्यामध्ये घडलेला आहे, नेमकं काय घडलंय?
अ, प्राची, नक्कीच आंबेगाव पठारमध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. अ, या ठिकाणी एक बे आईस्क्रीम पार्लर आहे आणि या आईस्क्रीम पार्लरमध्ये अ, काही माल स्थानिक नागरिकांनी घेतला आणि दुकानदाराला विचारलं की यावरील एक्सपायरी संपलेली आहे, तर दुकानदाराने उडवाउडवीची उत्तरं दिली. ते उत्तरं समाधानकारक नव्हती, त्यामुळे लोकांच्या भावना भडकल्या आणि त्यांनी अ, स्थानिक नागरिकांनी या बेकरीची पूर्णतः तोडफोड अ, केलेली आहे. अ, अत्यंत हा धक्कादायक प्रकार आहे. अ, अशा पद्धतीने एक्सपायरी संपलेला आईस्क्रीम जर नागरिकांना कोणी दुकानदार खाऊ घालत असतील तर अ, त्यावरती कारवाई होणं अपेक्षित होतं, अ, ती होत नव्हती.
बिलकुल,
मात्र नागरिकांनी या सर्व बेकरीची तोडफोड केली आहे. अत्यंत हा धक्कादायक प्रकार आहे पुण्यातील आंबेगाव पठार या ठिकाणचा.
नक्कीच धन्यवाद सागर तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
संघर्ष सेनेने हा सर्व प्रकार उधळून लावलेला आहे.
त्यामुळे आता या बेकरी मालकावर काय कारवाई केली जाते, कारवाई केली जाते की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार.